Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा रेशो आणि प्रपोर्शन हा लेसन तुमच्यासाठी घेऊन येत आहे आणि आज आपण बघणार आहोत तुमचा प्रॅक्टिस सेट 4.4 आणि त्यानंतर 4.5 आणि मग आपलं हा लेसनसुद्धा इथे संपणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, हा 4.4 स्टार्ट करण्याच्या अगोदर एक आपल्याला थेरम बघायचा आहे, the theorem of equal ratios. काय थेरम आहे बघा, थिअरम ऑफ इक्वल रेशोज. हे जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला तुमचं जे 4.4 आहे त्याच्यामध्ये जे एक्झाम्पल्स दिले आहे ते सॉल्व्ह करायला काही अडचण येणार नाही. मग काय आहे थेरम ऑफ इक्वल रेशोज बघा. समजा तुम्हाला ए अपॉन बी आणि सी अपॉन डी हे चार कंपोनंट्स इथे दिलेले आहे. मग थेरम ऑफ इक्वल रेशोज काय आहे तर ए प्लस सी आणि बी प्लस डी हे आहे तुमचं simply theorem of equal ratios. म्हणजे ए आणि सीची ॲडिशन करायची, बी आणि डीची ॲडिशन करायची अशा केसमध्ये. फॉर एक्झाम्पल घेऊया, समजा तुम्हाला एक एक्झाम्पल दिले 5x, बी दिलेला आहे तुम्हाला 7 दिलेला आहे, is equal to C, C समजा दिलं आहे 7y दिलेला आहे आणि डी दिलेला आहे 5 दिलेला आहे. मग तुम्हाला ह्याच्यासाठी, ह्या पूर्ण एक्झाम्पलसाठी इक्वल रेशोचं थेरम वापरायचं आहे, थेरम ऑफ इक्वल रेशोचं वापरायचं आहे. मग कसं वापरणार रे तुम्ही, तर इथे वापरणार तुम्ही ए आणि सीची ॲडिशन करायची, म्हणजे याची आणि याची ॲडिशन 5x plus 7y आणि बी आणि डीची 7 प्लस 5, 7 प्लस 5 किती झाले तुमचे 12, म्हणजे 5x plus 7y, 7 5 किती झाले 12. हे झालं इक्वल रेशोचं थेरम ह्या एक्झाम्पलसाठी. सिम्पल आहे, काही अवघड आहे. इक्वल रेशोचं थेरम म्हणजे A upon B, C upon D जर दिलेलं असेल तर वरती अंशांची बेरीज करायची आणि छेदांची बेरीज करायची, आणि हेच आपल्याला यूज करायचं आहे तुमच्या प्रॅक्टिस सेट 4.4मध्ये. So student, let's get ready to solve the examples in a practice set 4.4. So student, this is your practice set 4.4 आणि 4.4 मधला आहे तुमचा first question, fill in the blanks of the following. तुम्हाला 2 मार्क्ससाठी हा क्वेश्चन इथे विचारला जाणार आहे. 2 मार्क्ससाठी, 1.5 मार्काला असेल तर 3 मार्काला हा प्रश्न असणार आहे. हा 1.5 मार्काला, हा 1.5 मार्काला, किंवा 1-1 मार्काला असेल तर हा 1 मार्क, हा 1 मार्क, 2 मार्क्ससाठी आहे. मग आता इथे काय करायचं आहे आपण, मी तुम्हाला आत्ताच एक थेरम शिकवलं, the theorem of equal ratio, okay, by using, मग आपण ते इथे यूज करणार आहे, by using theorem of equal ratio. हे लिहायला विसरायचं नाही आहे. हे कुठल्या एक्झाम्पल म्हणजे कुठल्या लेसनमधले तुमच्या लगेच लक्षात येईल. थेरम ऑफ इक्वल रेशो काय आहे सांगण्याची गरज नाही. A upon B, C upon D, then A plus C आणि बी प्लस डी, हे आहे तुमचं थेरम ऑफ इक्वल रेशो. मग आता इथे काय दिलेलं आहे, एची व्हॅल्यू, एक्सची व्हॅल्यू 7 दिलेली, वायची व्हॅल्यू 3 दिलेली आहे. मग आपण काय करणार आहोत, ए आणि सी म्हणजे याची काय करणार इथे, इथे प्लस करणार आहोत. मग आता ह्या मायनस करायची किंवा प्लस करायची म्हणजे काय करावं लागणार, इथे एक्सची व्हॅल्यू 5 टाकावी लागेल, इथे पण वायची व्हॅल्यू टाकावी लागेल आणि मग आपल्याला तिथे आन्सर हे मिळणार आहे. ओके, मग आता आपण पहिले एक्झाम्पल सॉल्व्ह करूया. मग पहिल्या एक्झाम्पलमध्ये पहिला बॉक्स सॉल्व्ह करूया. ठीक आहे, मग इथे एक्सची व्हॅल्यू काय घेणार आहे आपण? 7. टेक किंवा इफ लिहा तुम्ही. X is equal to 7, y is equal to 3 आपल्याला त्यांनी व्हॅल्यू दिलेली आहे. मग आता आपण इथे काय करणार? X is equal to 7 घेणार, y is equal to 3 घेणार आणि ह्याच्यामध्ये टाकणार आहे. ते इक्वेशन काय आहे? 3x plus 5y आणि आपण इथे काहीतरी ब्रॅकेट देऊन डॅश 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 म्हणजे हे आन्सर काढायचं आहे. मग आता हा 3x plus 5y आपण ॲज it is लिहूया इक्वल रेशोचं थेरम वापरून. 3 इंटू एक्स म्हणजे 3 इंटू एक्सची व्हॅल्यू काय टाकायची? 7 टाकायची, प्लस 5 इंटू वाय, फायची व्हॅल्यू काय टाकणार? वाय म्हणजे 3 टाकणार. म्हणजे फायनल आन्सर काय मिळालं? 3x plus 5y upon 7 3 जा किती झाले तुमचे? 21 प्लस 5 3 जा 15. म्हणजे आन्सर काय मिळालं रे तुम्हाला? तुम्हाला आन्सर मिळालेलं आहे इथे काय मिळालं? 5 plus 1 6, 2 plus 1 3, 36. पहिल्याचा आन्सर काय मिळालं ब्रॅकेटमध्ये? 36. इक्वल रेशोचा जर थेरम वापरला आपण की वरच्यांची ॲडिशन आणि खालच्यांची ॲडिशन जर केली तर 36 हे आपल्याला इथे आन्सर मिळत आहे. 36ला आपण बॉक्स करूया. ठीक आहे. सो फर्स्ट एक्झाम्पल झालेलं आहे सॉल्व करून. आता आपण जाऊया सेकंड एक्झाम्पलकडे. तर सेकंड पण सेम त्याच मेथडने सॉल्व करायचे. हां, एक्सची व्हॅल्यू काय घ्यायची? If x is equal to काय? 7, y is equal to 3 आणि ही आपल्याला याच्यामध्ये टाकायची 7x minus 9y आणि इथे बॉक्स करून डॅश डॅश दिलेली, याच्यात फक्त व्हॅल्यू टाकायची आहे तुम्हाला. Therefore 7x upon minus 9y आणि इथे काय करणार आपण? त्याच्या व्हॅल्यू टाकणार खाली. सो 7 इंटू इथे काहीच चिन्ह नाही म्हणजे इंटूचं चिन्ह असतं, इंटू एक्सची व्हॅल्यू काय टाकणार तुम्ही? 7. 9 इंटू वाय, वायची व्हॅल्यू काय टाकणार? ती 3 टाकणार आहे. मग 7x minus 9y answer मिळणार आहे 7 7 जा 49 आणि 9 3 जा 27. आता 49मधून 27 तुम्ही मायनस करा, इथे कुठेतरी मायनस करून घ्या. 49 मायनस 27 किती आले रे तुमचे? 22 इथे आलेले आहे. मिळाला आन्सर. किती सिम्पल आहे, 2 मार्क्स मिळणं खूप सिम्पल. आन्सर काय आलं? 22. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे fill in the blanks. So student, let see second example. Question number 1मध्ये तुम्हाला दोन सब क्वेश्चन्स दिले. आता हे सेकंड सब क्वेश्चन बघतोय आपण. 1 1 मार्क्सला विचारतील किंवा 1.5 मार्काला 1.5 मार्क, एकूण 3 मार्काला विचारतील. कुठे एक तर 2 मार्क्सला विचारतील किंवा 3 मार्क्सला. इथे पण आपण सिम्पल आहे, व्हॅल्यूज आपल्याला दिलेला आहे. इफ एची व्हॅल्यू काय घेणार आहे आपण? 3, बीची व्हॅल्यू काय घेणार? 4 आणि सीची व्हॅल्यू काय घेणार आहे? 7. आणि ही फक्त आपल्याला इथे पुट करायचं, दुसरं काही विशेष करायचं नाही. मग फर्स्ट एक्झाम्पल आपण लिहून घेऊया, a minus 2b plus 3c.
आणि खाली तुमचा बॉक्स दिलेला आहे, त्या बॉक्समध्ये तुम्हाला इथे आन्सर काढायचं आहे. मग आता हे आपण असंच्या असं लिहून घेणार, a minus 2b plus 3c. आणि याच्यात मात्र आपण काय करणार, खाली व्हॅल्यू टाकणार आहे. पहिले आपण एची व्हॅल्यू काय घेणार, इथे 3 घेणार, मायनस साईन तुमचं ॲज it is राहणार. नंतर 2, या दोघांमध्ये कुठलंही साईन नाही म्हणजे तुमचं मल्टिप्लिकेशनचं साईन आहे. त्यानंतर बी घेणार आहोत, बीची व्हॅल्यू काय घेणार तुम्ही इथे इंटू 4 घेणार, प्लस 3c, 3c या दोघांमध्ये कुठलं साईन नाही, परत मल्टिप्लिकेशनचं साईन, सीची व्हॅल्यू घेणार आहात तुम्ही 7. आणि आता आपण हे सॉल्व्ह करणार आहोत, a minus 2b plus 3c. Okay, so 3 minus 4 2 जा 8 plus 7 3 जा 21. So what is our answer? आणि अशा पद्धतीने आपल्याला आन्सर पण इथे मिळणार आहे. किती येईल रे बाळांनो? 3 मायनस 8. छोट्या संख्येतून मोठी संख्या मायनस करू शकत नाही, मग आपण काय करणार, 8मधून 3 मायनस करणार. मग 8मधून 3 मायनस केल्यानंतर तुमचे 5 राहिले, पण चिन्ह मात्र काय करतो मोठ्या संख्येचं. मोठी संख्या काय आहे -8, तिचं चिन्ह काय आहे मायनस, म्हणून इथे मायनस देणार आणि प्लस 21 करणार. आणि फायनली तुमचं आन्सर काय येणार आहे, मग शेवटी फायनली आन्सर येणार आहे तुमचं a minus 2b plus 3c upon, मग आता इथे प्लस मायनस बिकम मायनस, मग 21मधून 5 गेले, किती उरले तुमचे 16, 16 उरले. याला आपण बॉक्स केला, म्हणजे पहिलाच आन्सर तुम्हाला काय मिळालं इथे 16 मिळालेलं आहे. ओके, सो फर्स्ट एक्झाम्पल इथे झालेलं आहे, म्हणजे फर्स्ट इथलं. आता आपण बघणार आहोत नेक्स्ट वन. नेक्स्टमध्ये पण आपण सेम एची व्हॅल्यू 3, बीची व्हॅल्यू 4 आणि सीची व्हॅल्यू काय घेणार आहोत 7. लिहून घ्या, नाही लिहिलं तरी चालणार आहे. एची व्हॅल्यू 3, बीची 4 आणि सीची 7 घेऊन याच्यात टाकणार आहोत आपण. पण आता कशी टाकायची तो एक मोठा प्रश्न. हे वरचं आपल्याला या पद्धतीने तयार करायचं आहे. वरती तुम्हाला असा बॉक्स दिलेला आहे आणि खाली 6 मायनस 8 प्लस 14, म्हणजे इथे बघा आपण हे जसं केलं हे तसं शोधून काढायचं आहे. आता 6 कधी येणार आहे बघा, कसं सोडवायचं, जरा ट्रिकने सोडवायचं, जरा डोकं लावावं लागणार आहे इथे. 6 कधी येणार आहे तुमचा, 6 कधी येणार आहे बघा, जर ह्या 3ला 2ने मल्टिप्लाय करायचं, 3 2 जा केलं तर आपल्याला काय मिळणार आहे इथे 6 मिळणार आहे. ओके, मायनस 8 कधी येणार आहे, 8 कधी येणार, ह्या 4ला जर आपण 2ने मल्टिप्लाय केलं, 4 2 जा केलं, 4 2 जा काय झालं तुमचं 8 झालं. आणि 14 कधी येणार आहे, plus sign as it is, 14 कधी येणार आहे, 14 तुमचं 7ला 2ने मल्टिप्लाय केल्यानंतर तुमचं 14 मिळणार आहे. सिम्पल, 3 2 जा 6, 4 2 जा 8, मायनस चिन्ह त्याला म्हणजे -8 आणि 7 2 जा 14. आता आपल्याला फक्त इथे व्हॅल्यू पुट करायच्या आहे. ओके, सो आता 3 म्हणजे काय आहे तुमचा, इथे ए आहे, पण ह्या एच्या अगोदर आपल्याला काय करावं लागणार आहे, 2a लावावं लागणार आहे, कारण 2a म्हणजे 2 इंटू 3, 2 3 जा 6 झालं की नाही. आपली व्हॅल्यू कशी आली, 6 कशी आली, ज्यावेळेस आपण या 6 कधी आली, या 3ला 2ने मल्टिप्लाय केल्यानंतर मग आपण काय करणार आहोत, ह्या 3 ऐवजी ए व्हॅल्यू टाकणार आहे, कारण एची व्हॅल्यू काय आहे, 3 आहे. त्यानंतर minus sign as it is. नंतर आपण काय घेणार आहोत, 8 8 4. मग आता बीची व्हॅल्यू काय आहे तुमची, बीची व्हॅल्यू 4 आहे, म्हणून आपण इथे 4 लिहून घेऊया. हां, आणि 4च्या अगोदर पण तुम्हाला 2 टाकावं लागणार आहे. 4 2 जा 8, ओके, प्लस 14. तुमची सीची व्हॅल्यू 7 आहे, म्हणून इथे सी लिहून घेतला, पण त्याच्या अगोदर पण तुम्हाला 2c लावावं लागणार आहे. म्हणजे 2a म्हणजे 2 इंटू 3 मायनस 2b म्हणजे 2 इंटू 4 आणि प्लस 2c 2 into 7. मिळाला आन्सर. ओके, क्लिअर. आन्सर काय मिळालं, 2a minus 2b plus 2c. So अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 1 तुमचा इथे क्लिअर झाला की जो खूप सिम्पल होता. So student, let's move to the question number 2. So student, हा आहे तुमचा क्वेश्चन नंबर 2 आणि क्वेश्चन नंबर 2मध्ये काय दिलेलं बघा, 5m minus n is equal to 3m plus 4n, then find the values of following expression. तुम्हाला एक एक्सप्रेशन दिलेलं आहे, त्याचे व्हॅल्यूज काढायचे आहे. मग सगळ्यात पहिले आपल्याला हे सॉल्व्ह करून घ्यावं लागणार आहे. 5m, पहिले आपल्याला m upon एनची व्हॅल्यू माहिती पाहिजे. 5m minus n is equal to 3m plus 4n. आपण काय करतो या केसमध्ये, जे एम एम लाईक टर्म्स बाजूला करणार आणि अनलाईक टर्म्स बाजूला करणार, किंवा एम एम वाले बाजूला आणणार, एन एन वाले बाजूला आणणार आहोत. सो 5m हा प्लस 3m होता, इकडे जाताना काय झाला तुमचा मायनस 3m झाला. 4n as it is, हा मायनस एन होता, इकडे जाताना काय झाला तुमचा प्लस एन झालेला आहे. सो 5मधून 3 गेला तुमचा 2m उरलेला आहे आणि 5 इथे काहीच नसतं म्हणजे काय असतं तुमचं 1, 4 प्लस 1 काय झालं तुमचे 5n आणि 5n झाले इथे. आणि मग तुम्हाला जर एम अपॉन एन काढायचं असेल, हा एम हा इकडे आणला तर काय येईल तुमचा, हा जो 2 इकडे मल्टिप्लाय आहे इकडे जाताना काय होईल, डिवाइडला जाईल. सो अशा पद्धतीने आपल्याला एम अपॉन एनची व्हॅल्यू इथे मिळालेली आहे आणि आपण हे पहिलं जे एक्सप्रेशन आहे ते इझिली काढू शकतो. पण हे पहिलं एक्सप्रेशन सॉल्व्ह करण्यासाठी इथे त्यांनी स्क्वेअर दिलेला आहे. इथे त्यांनी स्क्वेअर दिला असेल तर तुम्ही स्क्वेअर करा, इथे क्यूब दिला असेल तर क्यूब करा, रेस टू 4 दिला असेल तर रेस टू 4 करा. हां, त्यांनी जसं केलं तसं. आणि मग आपण कंपॅनेंडो अँड डिव्हायडेंडो, एकदा प्लस आणि एकदा मायनस ही प्रॉपर्टी इथे यूज करू शकतो. मग by squaring both sides, दोन्ही साईडचे आपण काय करणार इथे स्क्वेअर करणार आहोत. मग एमचा स्क्वेअर काय झाला, एम स्क्वेअर, एनचा स्क्वेअर एन स्क्वेअर, म्हणजे आपल्याला ए मिळाला, बी मिळाला, हा सी आणि हा डी. 5चा स्क्वेअर 25 आणि डी 2चा स्क्वेअर 4, म्हणजे आपल्याला ह्या पूर्ण व्हॅल्यूज इथे मिळालेल्या आहे. या पूर्ण व्हॅल्यूज मिळाल्यानंतर म्हणजे हा ए बी सी डी आणि इथे आपण कंपॅनेंडो डिव्हायडेंडो म्हणजे A plus B, A minus B, C plus D, C minus D आपण इथे यूज करू शकतो. मग बाय कंपोनेंडो म्हणजे योग वियोग क्रिया, माहिती ना, सांगण्याची गरज नाही. A plus B, A minus B, C plus D, C minus D. वाटलं तर लिहा, नाही तर नाही लिहिलं तरी चालणार आहे. मग आता ए काय आहे तुमचा? ए तुमचा हा आहे, एकदा प्लस एकदा minus. So M square M square plus N square होणार, इथे M square minus N square होणार. हा ए हा बी, एकदा प्लस एकदा मायनस केलं, याचं पण तसंच करणार. 25 प्लस 4 आणि 25 मायनस 4. ओके, किती आलं? हे तर तसंच तसं लिहायचं आहे आपल्याला. किती आले तुमचं हे 29 आणि इथे 21 झालं. मिळालं आन्सर आपल्याला आपलं. किती सिम्पल आहे. सगळ्यात पहिले अशा पद्धतीचं एक्सप्रेशन दिल्यानंतर हे सॉल्व्ह करून घेतलं मी, एम अपॉन एनची व्हॅल्यू फाइंड केली, त्यानंतर इथे स्क्वेअर दिला होता म्हणून दोघांचे स्क्वेअर करून घेतले. मग हा ए मिळाला, हा बी, हा C, D. Componendo dividendo property use केली, एकदा प्लस एकदा मायनस केलं आणि आन्सर 29 अपॉन 21 अशा पद्धतीने आपल्याला मिळालं आहे. So student, let's move to the next question. Student, question number 2 मधला हा सेकंड सब क्वेश्चन आहे की जो याच्यावरतीच डिपेंड आहे, म्हणून मी हे स्टेप जी आहे तशीच तशी ठेवली. म्हणजे हे इक्वेशन परत आपल्याला सॉल्व्ह करून घ्यायचं आणि त्याच्यानुसार आपल्याला एम अपॉन एनची व्हॅल्यू 5/2 मिळालेली आहे. पण ह्या इक्वेशनमध्ये तुम्हाला एमची व्हॅल्यू 3 आहे आणि तुमची जी एन आहे त्याची व्हॅल्यू काय आहे? 4 आहे. म्हणजे 3/4 आहे कशाची? एमची व्हॅल्यू. मग आपल्याला काय करावं लागणार आहे? ह्या इक्वेशनला मल्टिप्लाय बोथ साईड बाय काय करावं लागणार आहे? 3/4 करून घ्यावं लागणार आहे. मग आपल्याला ए मिळेल, मग आपल्याला बी, मग आपल्याला सी आणि मग डी मिळणार आहे. ठीक आहे. सो आपण पहिले काय करूया, याला याच्यामध्ये कन्वर्ट करण्यासाठी याला काय करावं लागणार आहे आपल्याला? बोथ साईडला 3/4ने मल्टिप्लाय करूया. सो मल्टिप्लाय बोथ साईड्स. कारण हे आपण का करतोय रे? कारण की आपल्याला ह्या इक्वेशनला, ह्या टर्मला याच्यामध्ये कन्वर्ट करायचं आहे, म्हणून आपण 3/4ने करतो. आणि 3/4 कुठून घेतला? हा 3, एमची व्हॅल्यू 3 घेतली, एन कुठे? एनची व्हॅल्यू 4 घेतली. सो एम अपॉन एन लिहून घेतला आणि इथे 5/2 पण लिहून घेतला. याला पण 3/4ने मल्टिप्लाय करणार आणि याला पण 3/4ने मल्टिप्लाय करणार. मग काय झाले तुमचे? 3m झाले, इथे 4n झाले आणि इथे 5 3 जा 15 झाले आणि 2 4 जा 8 झाले. आता 15 आणि 8 कुठल्याही एका टेबलमध्ये येत नाही, म्हणजे फायनली आपल्याला ए मिळाला, बी मिळाला, सी आणि डी मिळालेला आहे. म्हणजे आता आपण काय करू शकतो? एकदा प्लस एकदा मायनस, म्हणजे कंपॅनंडो अँड डिव्हायडेंडोची प्रॉपर्टी इथे यूज करू शकतो. ठीक आहे, चला यूज करूया by the property of componendo and dividendo. Okay, by componendo and dividendo.
ते तर माहितीच आहे तुम्हाला, A plus B, A minus B, C plus D, C minus D. तुम्हाला कन्फ्युजन होत असेल तर इथं कुठेतरी पेन्सिलने लिहून घ्या, हा ए बी, हा सी आणि हा डी. मग एकदा प्लस एकदा मायनस करूया आपण याला. 3m plus 4n आलं की नाही, 3m minus 4n, म्हणजे आपल्याला आपलं टार्गेट जे आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे. आता सी प्लस डी म्हणजे 15 प्लस 8 करणार आणि 15 मायनस 8 करणार आणि मग फायनल आपल्याला इथे आन्सर पण मिळणार आहे. हे तसंच तसं लिहून घ्यायचं. 15 प्लस 8 किती रे, 8 आणि 5 13, 23 आले. आणि 15 मायनस 8 म्हणजे किती रे तुमचे 7 ना, 7. सो मिळाला आन्सर 23/7. सो अशा पद्धतीने आज आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन तुमचा जो प्रॅक्टिस सेट 4.4 आहे त्याचा क्वेश्चन नंबर 1 आणि 2 क्लिअर केलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण theorem of equal ratios use केलं आणि हे एक्झाम्पल सॉल्व्ह केले बाय कंपायनंडो अँड डिव्हायडेंडो प्रॉपर्टीजनुसार. हे तर सिम्पलच आहे. पहिले तुम्हाला ही व्हॅल्यू मिळालेली होती, त्याची याच्यामध्ये कन्वर्ट करण्यासाठी बोथ साईडला आपण याने मल्टिप्लाय केलं आणि कंपायनंडो डिव्हायडेंडोमध्ये किमती टाकल्या, उत्तर मिळालं. ठीक आहे, चला भेटूया 4.4च्या नेक्स्ट व्हिडिओस, नेक्स्ट एक्झाम्पलसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आवडत असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका. कोणत्या जिल्ह्यातून आहात, तुमच्या शाळेचं नाव लिहा, तुमच्या स्वतःचं नाव लिहा आणि बघत राहा DS digital स्कूलसोबत असे नवनवीन व्हिडिओ. बाय.